तर एक महत्वाची बातमी, मतदान ओळखपत्रावरच अनुक्रमांक 1 आहे, मात्र मतदान केलेल्या व्यक्तीचं आधार कार्ड वेगळं आहे. माझ्या नावानं मतदान कसं, असं अरविंद शिंदे यांनी विचारलेलं आहे. अरविंद शिंदे यांनी नंतर टेंडर वोट सुद्धा केलेला आहे. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय. पुण्याचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नावानं दुसऱ्यानं मतदान केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. मतदान ओळखपत्रावरच अनुक्रमांक 1 आहे, मात्र मतदान केलेल्या व्यक्तीचं आधार कार्ड वेगळं आहे. माझ्या नावानं मतदान कसं, असा सवाल अरविंद शिंदे यांनी उपस्थित केलेला आहे. अरविंद शिंदे यांनी नंतर टेंडर वोट केलेला आहे. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय. पुण्यामध्ये बोगस मतदानाचा प्रकार उघडकीला आलेला आहे. पुण्याचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नावानं दुसऱ्यानं मतदान केल्याचा आरोप केला जातोय. मतदान ओळखपत्रावरचा अनुक्रमांक 1 आहे, मात्र मतदान केलेल्या व्यक्तीचं आधार कार्ड वेगळं आहे.
काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांचंच बोगस मतदान झालेलं आहे. त्यांच्या नावावर कोणीतरी मतदान केलेलं आहे, त्यामुळं त्याच्यावर कारवाई करा अशी एक मागणी आता त्यांच्याकडून करण्यात येते. नेमकं काय झालंय तुमच्या मतदानासंदर्भात आणि आता काय तुम्ही कारवाईची मागणी करता?
मतदान केंद्राला आता आलं असताना जेव्हा मी माझं ओळखपत्र वगैरे दाखवलं त्यावेळेला असं लक्षात आलं की तुमच्या नावाचं वोटिंग झालंय म्हणून. तर मी त्यांना विचारलं की जर माझा फोटो आहे, माझं बोटावर साईन आहे, ती माझी वोटिंग झाली कशी? तर रिटर्निंग ऑफिसर एवढे रूढ आहेत, ज्या वेळेला आमच्या पोलिंग एजंटनी हरकत घ्यायचा विचार केला त्यावेळेला हरकत घेऊन देत नाही त्यांना. फक्त त्यांनी अनुक्रमांक पुकारतात. तुम्ही अनुक्रमांक बरोबर जो मतदार करायला आला त्याचं नाव पुकारलं पाहिजे. सगळ्या पोलिंग एजंटला कळलं असेल तर पोलीस आणि त्याच्यामार्फत कोणत्याही पोलिंग एजंटला मध्ये बोलून देत नाही. हे मी लाईनीत उभा असताना 15 मिनिटापासून बघत होतो आणि जेव्हा माझी वेळ आली तेव्हा वोटिंगच झालेलं होतं. मग मी चॅलेंज म्हणून मला चॅलेंज वोट केला. त्यासाठी जी प्रोव्हिजन असते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची की 17Bचा फॉर्म भरायचा आणि एक टेंडर वोट असतं. मग तुम्हाला ते बॅलेट पेपर देतात आणि आपण बॅलेट पेपरवर मतदान करून सील करून आपल्याला त्यांच्या ताब्यात द्यायचं असतं. मग मी माझा तो हक्क बजावला आहे.
टेंडर वोट दिलंय, मात्र पुण्यात अनेक ठिकाणी असे प्रकार घडल्याचं समोर आले. काय?
अत्यंत चुकीच्या पद्धतीने संपूर्ण मतदार याद्यामध्ये कुणाची नावं इथं कुणाची, वारंवार आम्ही रिटर्निंग ऑफिसरला आणि कलेक्टर साहेबांना तक्रारी केलेल्या आहेत, लेखी पत्र दिलेले आहेत की तुम्ही ठराविक नावं वगळणं, नावं तिकडचे तिकडं जाणं, इकडं आणणं, एवढा घोळ आहे. नागरिकांना अक्षरशः छळ चालू आहे.
नक्कीच आपण पाहतोय की नागरिकांचा छळ चालू आहे. यात आता त्यांचं स्वतःचंच मतदान बोगस झालेलं आहे, त्यामुळे त्यांनी कारवाईची मागणी केली आहे, मात्र त्यांनी टेंडर वोट त्या माध्यमातून करून घेतलंय. कॅमेरामन सुमित सह Sachin Jadhav, Saam TV news, Pune.
तर आपण पाहतोय, माझ्या नावानं मतदान कसं असा सवाल अरविंद शिंदे यांनी विचारलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी टेंडर वोट सुद्धा केलेला आहे. पुण्यामध्ये बोगस मतदानाचा प्रकार समोर आलेला आहे. पुण्याचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नावानं दुसऱ्यानंच मतदान केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. मतदान ओळखपत्रावरच अनुक्रमांक 1 आहे, मात्र मतदान केलेल्या व्यक्तीचं आधार कार्ड वेगळं आहे.